मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते नाशिकमध्ये झेनो हेल्थच्या पाचव्या मेडिकल स्टोअरचे उद्घाटन. मुंबई आणि पुण्यातील विश्वसनीय फार्मसी चेन झेनो हेल्थने नाशिकमध्ये आपल्या पाचव्या मेडिकल स्टोअरचे उद्घाटन केले. हा सोहळा महाराष्ट्राचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री, ज्येष्ठ नेते आणि माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री छगन भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झालाय. झेनो हेल्थने केवळ काही आठवड्यात चार नवीन मेडिकल स्टोअर सुरू केले असून आता नाशिकमध्ये झालेल्या या पाचव्या स्टोअरच्या उद्घाटनामुळे स्थानिक नागरिकांना परवडणारी आणि उच्च दर्जाची ब्रँडेड तसेच जेनेरिक औषधे सहज उपलब्ध होणार आहे. या नवीन लॉन्चसह महाराष्ट्रात झेनो हेल्थची उपस्थिती दोनशे चार स्टोअर्सपर्यंत वाढली आहे. हे नवीन मेडिकल स्टोअर महाराणा प्रताप चौक रोड, प्रभात कॉलनी, सिडको, नाशिक येथे सुरू झाले. झेनो हेल्थ ही संस्था I I T बॉम्बेचे माजी विद्यार्थी सिद्धार्थ गाडिया आणि गिरीश अग्रवाल यांनी दोन हजार सतरामध्ये स्थापन केली. आजवर कंपनीने तीस लाखाहून अधिक ग्राहकांचा विश्वास संपादन केला असून ब्रँडेड आणि जेनेरिक औषधांवर ग्राहकांना तब्बल एक हजार कोटींपेक्षा अधिक बचत करून दिली आहे. नाशिकमध्ये कंपनी येत्या बारा ते अठरा महिन्यात तीस नवीन स्टोअर सुरू करण्याच्या तयारीत असून त्यामुळे शहरात परवानाधारक फार्मासिस्ट व आरोग्य सेवा व्यावसायिकांसाठी शंभरहून अधिक स्थानिक रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहे. झेनो हेल्थ आपल्या ग्राहकांना फक्त परवडणारी औषधे देत नाही, तर फ्री आणि फास्ट डिलिव्हरीची सुविधा देखील पुरवत आहे. ग्राहक फोन कॉल किंवा झेनो हेल्थच्या ॲपच्या माध्यमातून सहज ऑर्डर देऊ शकतात. तसेच स्टोअरला प्रत्यक्ष भेट देऊनही औषधे खरेदी करू शकतात. यामुळे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. भारतामधील सर्वात वेगाने वाढणाऱ्या ओमनी चॅनेल फार्मसी नेटवर्कपैकी एक असलेली झेनो हेल्थ सध्या दोनशेहून अधिक भौतिक स्टोअर्स, ॲप आणि वेबसाईटच्या माध्यमातून सेवा पुरवते. कंपनीचे ध्येय प्रत्येक भारतीयांपर्यंत त्याच्या भौगोलिक स्थान व उत्पन्नाच्या मर्यादा न पाहता उच्च दर्जाची औषधे सुलभ आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देणे आहे.
आपल्या सिडको परिसरामध्ये झेनो हेल्थच्या त्यांचं जे औषधाचं दुकान आहे, मेडिकल स्टोअर, याच्या उद्घाटनासाठी इथं आलो. या झेनो हेल्थ जे आहेत दोनशे चार दुकानं आहेत आणि अ, नाशिकमध्ये सुद्धा पाचवा पाचवं दुकान आहे. या दुकानाद्वारे ते तीस लाख ग्राहकांना जे आहेत सेवा देत आहे.
आणि मुंबईचे जे I I T आहे, अतिशय प्रसिद्ध असं युनिव्हर्सिटी आहे, कॉलेज आहे, त्या विद्यार्थ्यांनी हे सुरू केलंय. आता हे खरं आहे की वेगवेगळे आजार सारखेच येतात, नवीन नवीन येतात, ज्यांची नावं आपण ऐकली नाहीत पूर्वी, दहा वर्षापूर्वी, ती सुद्धा औषध आजार येत असतात, औषधही वाढत असतात आणि एकूणच ही औषधाचा जो भार जो आहे तो आपल्या सर्वसामान्य लोकांवर पडतो. आता जेनेरिक औषधाच्या बाबतीमध्ये भारत सरकार, राज्य सरकारनं सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर पाऊल उचललेलं आहे की हे तुम्ही वापरा. आणि ब्रँडेड आणि जेनेरिकमध्ये जे आहे साठ ते ऐंशी टक्क्याचा फरक आढळून येतो, स्वस्त आहेत. आणि विशेषतः ज्या झेन हेल्थने जे आहे, झेनो हेल्थने ही स्वतः ही काही औषधं बनवून घेतलेली आहेत आणि ज्याची ती विश्वास त्याच्यावर ठेवावा अशा प्रकारचे ही औषधं आहेत. त्यामुळे एक तर जे आहे पैशाची बचत होते आणि चुकीची औषधं जी आहेत आपल्या पदरात पडत नाही, योग्य औषध आपल्या पदरामध्ये पडतात, स्वस्तात पडतात आणि आपण बरे होतो. अशा या मध्यम वर्गीय वस्तीमध्ये हे अतिशय सुंदर अशा प्रकारचं दुकान जे आहे औषधाचं मेडिकल स्टोअर सुरू झालेलं आहे. मी माझ्याबरोबर आमच्या इथल्या आमदार ढेरे मॅडम पण आहे. आम्ही सगळ्यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. मी या दुकानच्या झेनो हेल्थच्या सर्व लोकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त लोक हे आपल्या दुकानामध्ये फायदा घेतील, गोरगरिबांचे पैसेही वाचतील आणि योग्य औषध जे आहे त्या सर्वसामान्य जनतेला उपलब्ध होईल. पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा.
अ, सर्वात पहिले अ, माननीय श्री छगन भुजबळ साहेबांची इथे भेट दिली त्यांनी आणि आमचं हे पाचवं झेनो हेल्थचं दुकान इनॉग्रेट करण्यासाठी त्यांची उपस्थिती राहिले, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो. झेनो हेल्थ ही संस्था गेले आठ वर्षापासून महाराष्ट्रात अ, वेगवेगळ्या ठिकाणी मेडिकल स्टोर्स ओपन करत आहे. पहिलं मेडिकल स्टोअर आमचं झेनो हेल्थचं ओपन झालं मुंबईमध्ये मुलुंड अ, ह्या जागेवरती. तिथून पुढे आम्ही पुण्यात आलो आणि तिथून आता नाशिक शहरात आम्ही अ, पोहोचलेलो आहे. गेल्या आठ वर्षामध्ये जवळपास झेनो हेल्थने दोनशे चार मेडिकल स्टोअर्स ओपन केलेले आहेत आणि जवळपास हे पाचवं स्टोअर आहे आता आमचं नाशिकमधलं. येणाऱ्या एका वर्षामध्ये अजून पंचवीस दुकानं आम्हाला नाशिकमध्ये उपलब्ध अ, नाशिककरांसाठी करून द्यायची आहे. आतापर्यंत झेनो हेल्थने जवळपास तीस लाख पेशंट्सना सर्व्ह केलेलं आहे आणि दर महिन्याला जवळपास अडीच लाख पेशंट झेनो हेल्थकडनं मेडिसिन्स घेऊन हेल्थच्या स्टोअरवरती. आणि नाशिककरांसाठी एक महत्वाची अ, गोष्ट म्हणजे अशी केली आहे, नाशिककरांना आता फ्री होम डिलिव्हरी सेवाही झेनो हेल्थच्या माध्यमातून अ, उपलब्ध झालेली आहे. सो जास्तीत जास्त नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
Bureau report.